E twenty पेट्रोलमुळं युद्ध चालू आहे मित्रांनो, आणि तुमच्या गाडीमध्ये, बाईकमध्ये E twenty petrol हे भरावंच लागतंय. तर E twenty पेट्रोलमुळे तुमच्या गाडीला नुकसान होतंयच, पण गाडी तुमची प्रोटेक्ट कशी करायची याबद्दल शॉर्टमध्ये तुम्हाला काही सोल्युशन देणार आहे, जेणेकरून तुम्ही गाडी चांगली मेंटेन करू शकता. जेव्हा तुम्ही गाडी सर्व्हिस कराल, सगळ्यात पहिल्यांदा काम काय करायचे, इंजिन फ्लश तुम्हाला यूज करायचे. हे विस्ताचं आहे. याच्यामुळे होतं काय, जे गाडीमध्ये स्लज जमा होतं, काही डिपॉझिट्स असतात ना, ते निघून जातात. हे इंजिन ॲडिटिव्ह आहे, तुम्ही ऑइलमध्ये टाकायचे. याच्यामुळे आहे ना परफॉर्मन्स वाढणार आहे, बेसिकली फ्रिक्शन कमी होणार आहे आणि गाडी स्मूथ चालायला लागणार आहे. नेक्स्ट टाईम मित्रांनो, वेळचेवर तुम्हाला आहे ना असे मोटूलचे पेट्रोल ॲडिटिव्ह यूज करायचे, जेणेकरून जी फ्युएल सिस्टीम आहे ना, म्हणजे कार्बन जे आहे ना जमा होतं, ते क्लीन होऊन जाणार आहे पूर्णपणे. त्याच्यामुळे तुमचं मायलेज वाढेल, परफॉर्मन्ससुद्धा या फ्युएल ॲडिटिव्हमुळे वाढणार आहे. ई ट्वेंटीचा जो सगळ्यात जास्त इम्पॅक्ट आहे तो फ्युएल इंजेक्टर आणि कार्बोरेटरवर होतो. त्यामुळे हे जे तुम्हाला विस्टाचं कार्बन क्लीन आहे ते बेसिकली रेकमेंड करतो, जेणेकरून आहे ना फ्युल इंजेक्टर आणि कार्बोरेटर क्लीन होणार आहे. आणि मित्रांनो, पावसामध्ये सगळ्यात जास्त काय खराब होतं तुमचं आहे ना चेन आणि स्प्रॉकेट. जर तुम्ही लवकर जर क्लीन केलं नाही की त्याला तुम्ही लूप करत नसाल तर ते लवकर उडण्याचे चान्स असतात, म्हणजे तुमच्या खिशाला मोठा बांबू लागू शकतो. म्हणून हे मोटूलचे दोन प्रोडक्ट आहेत, ते क्लीन करण्यासाठी आणि दुसरं आहे त्याला ल्यूब करण्यासाठी. आणि अजून एक बऱ्याच लोकांना मोठा प्रॉब्लेम येतो तो म्हणजे आहे ना सायलेन्सर आहे ना तो तो करोजन होतो. त्यासाठी आहे ना हा सायलेन्सर कोटिंग आहे विस्टाचं, हे सिक्स्टी सिक्स हंड्रेड डिग्रीपर्यंत हीट रेजिस्टन्स आहे, त्याच्यामुळे ना ते काळं पडणार नाही. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही सर्व्हिस करता तेव्हा सर्वात इम्पॉर्टंट असतं ते ऑइल. तुम्हाला ब्रँडेड सगळे क्वालिटीचे ऑइल्स म्हणजे ओ ई एम ऑइल्स तुम्हाला यूज करायचे, जेणेकरून इंजिन चांगलं प्रोटेक्टेड राहणार आहे, त्याचा परफॉर्मन्स वाढणार आहे आणि लॉंग टर्म तुमचं इंजिन आहे ना ते हेल्दी कंडिशनमध्ये राहणार आहे. होतच मित्रांनो, तुम्हाला ओ ई एम पार्ट्ससुद्धा गाडीला टाकले पाहिजेत. राजसाहेब, कोणते पार्ट्स आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे सारे ब्रँडचे ओरिजिनल स्पेअर पार्ट्स तुम्हाला भेटणार. ब्रँड जसं की Hero, Honda, Bajaj, T V S, Yamaha, Suzuki, Royal Enfield. सोबत आपल्याला ब्रँडेड क्वालिटी टायर्स पण भेटणार. ब्रँड जसं की Apollo, M R F, CEAT, Raise, Michelin, up to six years warranty. तुम्हाला कोणते पण डिजिटल मीटर तुम्हाला इकडे रिपेअर होऊन जाणार आणि तुम्हाला ओरिजिनल डिजिटल मीटर पण इकडे भेटणार होलसेल प्राइसमध्ये.
मित्रांनो, हे काही सोल्युशन्स होते जे तुम्हाला तुमच्या गाडीवर यूज करायचे आहेत. सिक्स मंथ, वन इयर किंवा जेव्हा तुम्ही सर्व्हिस करताना आवर्जून हे यूज करा, जेणेकरून E twenty गाडीमध्ये पेट्रोल टाकावं लागलं तर तुमची गाडी ही मेंटेन राहणार आहे, चांगल्या कंडिशनमध्ये राहील. कुठल्याही गाडीचे, बाईकची सर्व्हिसिंग करायची असेल किंवा काम करायचं असेल तर यायचे कुठे तुम्हाला? Hariom auto parts, Mulund येथे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस खाली दिलेला आहे, अवश्य व्हिजिट करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या गाडीची काळजीच एकाच ठिकाणी घेऊ शकता.